म्हणून ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे, AI पासून ते रोबोटपासून सगळ्या गोष्टी फिजिकली बघायला मिळाव्या असं म्हणून एक रफली 6 कोटी एका पॉलिटेक्निक, असं 43 पॉलिटेक्निकला आपण पैसे स्पेअर केले. त्यातल्या 9 पॉलिटेक्निकमध्ये आता बऱ्यापैकी इनोव्हेशन सेंटर या नावाने इन्स्टॉलेशन झाले. हे पाहून देशामध्ये हे पहिल्यांदाच चाललं आहे. हे पाहून केंद्राच्या IT डिपार्टमेंटने आता जवळजवळ 272 कोटी आपल्याला सँक्शन करून एक MOU झाला, त्याचं फायनल MOUसाठी 9 तारखेला मी चाललो आहे, ज्यात जवळजवळ महाराष्ट्रातल्या गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक सगळ्यांचा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी ह्या विषयातला प्रॅक्टिकल नॉलेज देण्याच्या दृष्टीने इनोव्हेशन लॅब पूर्ण होतं.